प्रेमकथा नियतीची सावली (भाग-२) अर्णव नियती आपल्याला बदलते. आपला नशीब बनून ती आपल्याला चिकटलेली असते आयुष्यभर. सायलीला अर्णवबद्दल तिच्या आई-वडिलांना सांगायचं होतं. पण तिला ठाऊक होतं की तिचं कुटुंब परंपरावादी आहे. तिच्या घरात प्रेमविवाह हा पर्याय उपलब्ध नव्हता. तिथे मुलीच्या लग्नाचा निर्णय आई-वडील घेत आणि तो अंतिम मानला जात असे. तिला वाटत होतं की जर तिने अर्णवचा उल्लेख केला तर तिच्यावर निर्बंध येतील, तिला समजावलं जाईल, कदाचित धमकावलंही जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिला तिच्या आई-वडिलांच्या विरुद्ध जाण्याची भीती वाटत होती. त्यांच्या भावना दुखावणं तिला शक्य नव्हतं. शिवाय अर्णव साध्या घरातला होता. स्थिर नोकरी नव्हती. फक्त त्याच्या लेखणीची त्याला साथ होती. सायलीच्या कुटुंबाला हे मान्य झालं नसतं. तिनं बराच वेळ ठरवलं होतं की अर्णवचा विषय काढायचा. पण प्रत्येक वेळी घाबरली. तिला वाटलं, काय उपयोग? शेवटी निर्णय त्यांचाच असेल आणि जर मी आग्रह धरला तर त्यांच्यासाठी मी नालायक ठरेन. अखेर तिनं गप्प राहण्याचं ठरवलं आणि स्वतःचं प्रेम मनात दडवून ठेवलं. कधी कधी प्रेमापेक्षा कर्तव्य जिवंत आणि सायलीनं त्याच कर्तव्याला आपलं नशीब आणि नियती मानलं. त्या दिवशी झाडाखाली सायलीनं अर्णवला सांगितलं की तिचं लग्न ठरलं आहे, तिच्या आई-वडिलांच्या इच्छेनुसार. दोघं बराच वेळ शांत बसले होते. अर्णव: कधी कधी शब्द अपुरे पडतात. सायली: आणि कधी कधी मौनच सगळं सांगून जातं. अर्णव: जर मी तुला आग्रह करून थांबवायचा प्रयत्न केला तर? सायली, डोळ्यांत अश्रू: तर मी आग्रहावर ऐकवेन, पण ऐकेन ते ऐकूनही थांबू शकणार नाही. मला माफ कर. मला समजून घेशील अशी मला आशा आहे. निःशब्द आणि हृदयापासून भावनेने ओथंबलेल्या असहाय्य अर्णवच्या डोळ्यांतून एकही अश्रुधार बाहेर यायला घाबरू लागली होती. जमा झालेले अनेक अश्रू डोळ्यांच्या आतच हातात हात धरून थांबून गेले होते. अर्णव: मग एक शेवटचा प्रश्न विचारू का? सायली: विचार. अर्णव: जर नियतीला शब्दांत बांधलं गेलं असतं, तर तू तिला कोणतं नाव दिलं असतंस? सायली, डोळ्यांतील अश्रू पुसत: अर्णव.
अर्णवने वही उघडली. त्याने दोन ओळी लिहिल्या. नियतीच्या लेखीच नव्हतं आपण हातात हात घ्यायचं कधी. नियतीच्या लेखीच नव्हतं आपण हातात हात घ्यायचं कधी. कधी. पण पुढे उरलेल्या ओळी तो लिहू शकला नाही. ते पण त्याच्या अश्रूंनी ओले झालेले होते. त्याने वही बंद केली. पेन बाजूला ठेवला. अर्णव थोडा वेळ स्तब्ध राहिला. मग हसून म्हणाला, "सायली, आपल्या गोष्टीला सुखद शेवट नाही. कदाचित काही प्रेमकथा फक्त आठवणी असतात." सायलीच्या डोळ्यांत पुन्हा पाणी आलं. पण तिनं ते लपवलं. आणि ती न बोलताच निघून गेली. काही दिवसांनी तिचं लग्न झालं आणि ती दुसऱ्या गावात निघून गेली. अर्णव मात्र तिथंच राहिला. वडाच्या झाडाखाली, वहीत तिच्या आठवणी लिहीत. आणि तिथंच तो प्रेमकथा अधुरी राहिली. सावलीसारखी, सूर्याच्या प्रकाशात हरवणारी. त्याने लिहायला घेतलेली कविता दोन ओळींतच अपूर्ण राहिली. काही वर्षांनंतर गावातील जुनी यात्रा आजही तितकीच रंगतदार होती. तीच गाणी, तोच उत्सव, तीच गजबज. कहाणी कशी वाटली? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा.